या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये हिंदू मुस्लिम दंगली झाले पाहिजे म्हणून अनेक दिवसापासून, वर्षापासून BJPचे आमदार, RSSचे पदाधिकारी, बजरंग दलाचे कार्यकर्ते सातत्याने करताना आपल्याला दिसत आहे. या महाराष्ट्रामध्ये पण एक मंत्री आहे जो वाचाळखोर आहे आणि त्याचं नाव आहे नितेश राणे आणि हा वारंवार अनेक जिल्ह्यामध्ये जाऊन मुस्लिमांच्या विरोधामध्ये वक्तव्य करत आहेत आणि त्याचे पडताच काल आपण पाहिले असेल नागपूरमध्ये की हिंदू मुस्लिम दंगली झालेल्या आहेत. त्याचे मेन सूत्रधार, मास्टर माइंड हे नितेश राणे आहेत आणि RSSचे पदाधिकारी आणि बजरंग दलाचे पदाधिकारी आहेत. मी मुख्यमंत्री आणि पोलीस प्रशासनाला विनंती करतो की नागपूरमध्ये जे काही दंगल झालेले, जे काही नुकसान झाले, त्याचे पूर्ण जबाबदारी असणारे व्यक्ती म्हणजे नितेश राणे आहेत. यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, लवकरात लवकर यांना अटक करून जेलमध्ये टाका, अन्यथा अनेक असेच दंगली घडण्याचं काम ह्या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये होईल. मी महाराष्ट्रातल्या तमाम नागरिकांना, माझ्या भावांना, बहिणींना आवाहन करेल की हा भारत देश आपला आहे, हा संविधान आपला आहे, या देशामध्ये लोकशाही टिकली पाहिजे, हे परम कर्तव्य आपलं आहे. त्याच्यामुळे कोणीही आपलं करिअर बर्बाद करू नये. आपलं शिक्षण जे तुम्ही घेतलेलं आहे, ह्या देशासाठी आपला खर्च करायचा आहे. त्याच्यामुळे कुठल्याही कोणत्याही नेत्याच्या, राजकीय पोळी भाजणाऱ्या नेत्याच्या दावणीला जाऊ नका, त्याचं ऐकू नका, त्याचं ऐकून तुम्ही या दंगलीचा भाग बनू नका. कृपया ही विनंती आहे आपणास, सर्व महाराष्ट्रामध्ये शांतता ठेवा, परंतु नितेश राणेवरती लवकरात लवकर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये RSS आणि बजरंग दल ह्या संघटनेवर तात्काळ बंदी आणावी आणि त्यांना अटक करावे आणि त्या पदाधिकाऱ्यांचे आणि नितेश राणेचे CDR सर्व चेक करा. हे सूत्रधार आहेत आणि ह्यांना लवकर तुम्ही अटक केली नाही तर महाराष्ट्रामध्ये सतत असेच दंगलीचे परिणाम आपल्याला भोगावं लागेल. त्याच्यामुळे हा महाराष्ट्र शांत बसणार नाही, हाही रस्त्यावर उतरेल आणि अशा लोकांच्या विरोधामध्ये जाईल. जय भीम, जय भारत.